नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. आज नवरात्रीचा नववा दिवस, आज नवमी आहे. तर आज लवंगाचा आपण हा एक उपाय केल्याने तुम्ही कर्जमुक्त व्हाल. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेच्या पूजेत लवंगाचे विशेष महत्त्व आहे. लवंगाचे काही सोपे उपाय करून आई दुर्गेला प्रसन्न करता येईल. आर्थिक अडचणींपासून मुक्त होण्यासाठी आणि प्रगतीसाठी आपण नवरात्रीमध्ये लवंगाचे काही सोपे उपाय देखील करून पाहू शकता. लवंगाचे सोपे उपाय जाणून घेऊया. नवरात्रीचे पवित्र दिवस सुरू आहेत. नवरात्र दुर्गे मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि त्यांना विविध नैवेद्य अर्पण केले जातात. माता दुर्गेला लवंग आणि विड्याच्या पानांचा भोग खूप आवडतो. नवरात्रात लवंगाशी संबंधित काही सोपे उपाय करून तुम्ही दुर्गा मातेला प्रसन्न करू शकता. घरात सुख समृद्धी आणि संपत्ती येते. लवंग केवळ आरोग्यासाठीच नाही तर पूजेतही त्यांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. चला तर मग जाणून घेऊया लवंगाशी संबंधित ज्योतिषशास्त्रात सांगितलेले काही सोपे उपाय. नवरात्रीच्या दिवसांमध्ये दुर्गे मातेची आरती करताना दिव्याच्या वातीमध्ये 2 लवंग ठेवा. त्यानंतर वाती आणि तूप घाला आणि आईची आरती उतारा. लवंगाचा धूर घरातील नकारात्मकता दूर करतो. जर एखाद्या व्यक्तीची प्रगती होत नसेल जर नवरात्रीच्या दिवसांमध्ये लवंगाची जोडी घ्या आणि डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवा. यानंतर लवंगाला लाल कपड्यात बांधून दुर्गा मातेसमोर अर्पण करा. हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. हा उपाय केल्याने तुम्ही आर्थिक अडचणींपासून मुक्त होऊ शकता. तसेच तुमच्यासाठी प्रगतीचा मार्ग सोपा होऊ शकतो. घरात जास्त कलह असेल, जर तुम्हाला वारंवार आर्थिक अडचणींना सामना करावा लागत असेल तर या समस्यांपासून मुक्त होण्यासाठी नवरात्रीच्या दिवसात दररोज संध्याकाळी घराच्या मुख्यद्वारावर लवंगाच्या तेलाचा दिवा लावा. असे केल्याने तुम्ही तुमच्या त्रासांपासून मुक्त होऊ शकता. हा उपाय केल्याने तुम्ही घरातील संकटांपासूनही सुटका करू शकता. नवरात्रीच्या दिवशी लाल कपड्यात लवंगाची जोडी ठेवून दुर्गा मातेला अर्पण केल्यानंतर हे बंडल उचलून तुम्ही तुमचे पैसे ज्या ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने तुम्ही आर्थिक अडचणींपासून मुक्त होऊ शकता. जर एखाद्याच्या कुंडलीत राहू केतूचा अशुभ प्रभाव असेल तर नवरात्रीच्या दिवशी मंदिरात जाऊन लवंगाचे दान करावे. मंदिरात 2 लवंगे ठेवा. हा उपाय तुम्हाला शनिवारी करावा लागेल. हा उपाय कमीत कमी 11 शनिवारी करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हे उपाय खूप प्रभावशाली आहेत, नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. श्री स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तर धन्यवाद.